नमस्कार, मी विशाल. आज आहे डे 4, लास्ट डे Kolhapur मधला ना. आपण आज आलो आहे Kanheri math फिरायला. हा कणेरी मठचा एंट्री गेट. खूपदा ऐकलं होतं कणेरी मठाबद्दल, पण कधी जायचं योग नाही आला आणि ह्या टाईमला गेलो होतो मी आवर्जून Kanheri math बघण्यासाठी. तिथं एंट्री गेटला हे दोन हत्ती आहे आणि जिथे बसू तर तो दाखवला तो आम्ही, तो एक एंट्री आहे आणि ही एक एंट्री आहे. महादेवाची पिंड, समोर मोठा नंदी, दोन हत्ती आणि इकडं महादेवाचं मंदिर आहे एक जुनं हेमाडपंथी कणेरी मठातच. तिथंच आपण दर्शनाला आलोय. महादेवाची पिंड आहे मध्ये. हे तिथले नंदी आणि पुढे महादेवाची पिंड. ही समाधीस्थान आहे. नंतर हे Kanheri math, तिथलं म्युझियम आहे. असं छोट्या स्वरूपामध्ये सिटी आणि गाव याच्यामधलं अंतर दाखवलेलं आहे. पहिले गावाकडे गाव कसं दिसायचं ना आत्ताची सिटी. एकदम छोटे छोटेसे असे घर बनवलेले मस्त, खूप मस्त डिझाईन केलेलं आहे सर्व. बघताना सर्व असं एकदम रिअल वाटतं गाव आणि सिटी. आणि हे म्युझियम सिद्धगिरी म्युझियम आहे हे. याची एंट्री फी 200 रुपये पर पर्सन. लहान मुलं असतील तर 100 रुपये लागतात इथे यायला. इथं नवनाथांच्या इथं सर्व नवनाथ दाखवलेले आहे. योग साधना त्याचे छोटे छोटे असे मूर्ती रूपात केलेले.
पुरातन काळातली घरं, राहणीमान, ऋषीमुनी, शिक्षण, राजा प्रजा, जुना कामगार, नृत्यकला जुनी, धनुर्विद्या कशी शिकवली, एकलव्य, इकडे श्रीराम आहे, लक्ष्मण, चाणक्य, बाळकृष्ण आहे. त्याच्यानंतर लहान तेव्हाचे वैद्यकीय उपचार, आयुर्वेद, तेव्हाही आपलं आयुर्वेद खूप प्रगल्भ होतं. तेव्हा ऑपरेशन केले जायचे. सर्व आयुर्वेद संबंधात माहिती सांगितलेली, तेव्हा कसे आपण उपचार करायचो, जडीबुटी कशी बनवायचे, तेव्हाचं शिक्षण. बाहेर आलोय आपण आणि जुन्या काळाचे पारंपरिक खेळ होते, मातीत खेळायचे, ते खेळ पण इथे दाखवलेले आहे. गावाकडचे सर्व दृश्य दाखवले. गावाकडे ओढ्यावर पाणी भरायला जाताना
अरे जाताना इकडून जायचं आणि येताना त्या बाजूने यायच्या.
घरं लांब राहायचे तेव्हा मग पाणी भरायचे.
इकडचंच घ्यायचं, तिकडं नको पाहायला. येताना परत इकडून यायचं.
हे सर्व मूर्त आहे, ओरिजिनल नाही आहे असं काही. POPच्या मूर्त्या बनवलेल्या आहे, पण एकदम रिअल वाटतं. इथं खेळ खेळताना आहे मुलं, विट्टी दांडू खेळताना मुलं इथं.
तिकीट आपलं कमी
तेव्हा किती तिकीट होतं?
पुढं शेळ्या चरताना.
पण काही एकर मध्ये 150 रुपये होते. काही एकर मध्ये माहिती का?
हा ना.
हा खेळतो मी, खेळत नव्हतो. चिप चिप आम्ही खेळायचो बरं का.
आम्ही शिप म्हणजे
हे असं चिपला चिप मारीत मारीत जायचं, गुडघे पुढे पुढे.
इथं लिंगोरच्या खेळताना मुलं.
ते बोट बीट पाय,
इथं नांगरणी करताना
कोणची बोट?
पाण्याची बोट ती पाय कशी.
शेतकरी.
ठीक आहे, तिकडे बोट आहे
मस्त. ज्यांना म्हणजे गावाकडची माहिती नाही, बऱ्याचशा शहरी भागातल्या लोकांना
तिथं असं पाणी काढायचं.
बोर बोर.
जास्ती अट्रॅक्ट करतं हे.
बोर नाही ते, बोट आहे बोट. बोट नसायचं ना, असं पाणी ते निघायचं.
ते काय गाय फिरवायची इकडं.
सर्व प्लास्टर ऑफ पॅरिसचं आहे.
हा.
मध्ये मध्ये जाऊन.
बरेचसे पर्यटक येत राहतात इथं रोज.
हा.
विहीर आहे.
अरे
इथनं पाणी भरताना दाखवले गावकरी.
आता वर्ष होऊन गेलं तेव्हापासून ते पण
त्याच्यानंतर पुढे गेल्यावर प्रत्येक गावाची, प्रत्येक समाजाची कला दाखवलेली आहे. शेतकरी काय करतात
अशी कोणती अशी वेगळी करता तिला याला.
ते माकडांची खेळ दाखवणारे, जे पहिले गावाकडे यायचे बाजारच्या वेळेस येतात ते. वासुदेव.
मंकी आहे. हा कोण आहे? अस्वल.
पारावरच्या गप्पा, पाराखाली गावकरी बसलेले.
वाडा चालू झाला वाडा.
अस्वल पहिले घेऊन यायचे गावाकडं ते. त्याच्यानंतर इकडे एंट्री, गावाची चावडी होती. गारुडी लोक आहे.
नंगा आहे तो.
हे मंदिरात कीर्तन करताना, लहान मुलं आंघोळ करताना, आंघोळ घालताना त्यांना.
चड्डी कुठे गेली त्याची? खेळतो का तू? सांभाळायला मम्मीला येतात खेळता?
लोहार मुलं गोट्या खेळताय, छत्री दुरुस्ती करणारा.
हम्म. चड्डी घालतो का त्याला?
पुंगे पुंगे लोक आहे.
मुलं खेळत होते इथं.
हम्म.
जे गावाकडं छोट्या छोट्या गोष्टी तिथे एकदम रेखीव पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून गावाकडे कशी संस्कृती असते ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे इथे. म्युझियम बघण्यासारखं आहे एकदम. जो पहिल्यांदा आला त्याने खरंच बघावा. लहान मुलांना आंघोळ कशी घालता आणि मूर्ती अशा मस्त बनवले, जिवंत कला वाटते एकदम. असं वाटतं का समोरच ते उभे व्यक्ती. व्यायामशाळा तालीम.
म्हटलं मग आता
मग त्याची सोबत
हा ना, मग मी ते सांगितलं ना
असं
पोरं खेळताना इथं लिंगोर, लाकूड तोड्या
मानू म्हणा ते आपलं जमतच नाही म्हणा.
हा खेळ खेळताना पहिले हे यायचे.
नातं जमलं असतं तर पहिले केलं असतं. एकुलती एक आहे, कसं लग्न बिग्न करून दे. आता राजी नाही का बुवा ती जळगावची.
हम्म. हा, आजीला
हो, माझ्या आईला म्हटलं, मग आईला आणि बहिणीला विचारा. मग म्हणलं असं का केलं असलं का
नृत्यकला, फुगडी, आपले इथं हलगी वाद्य वाजवताना,
हा. हे काय इकडं हलगी आहे, संबळ आहे, तुतारी आहे, इकडं ढोलताशा होता, इकडं संबळ आहे,
पुढे नृत्य करताना ते दाखवले लोक.
तिकडचं नका काढू सगळं.
तलवारबाजी, लाठी काठी. बाय नवरा बायकोचे भांडणं झाले पाय रे.
इथे लाठ्या काठ्यांची प्रॅक्टिस करताना शिवकालीन खेळ. ही साजन काठी आहे मिरवताना. हा विवाह सोहळा दाखवलेला आहे एक.
हे सगळं खेळ होतं पहिलं.
त्याच्यानंतर हा पंजाबी.
प्रत्येक समाज आपला आपला कला जोपासत होता तेव्हा. त्याच्यानंतर कसं आधुनिकतेकडे प्रगत होत गेलं गाव ते दाखवलेलं आहे. नारळवाले, अगरबत्तीवाले,
मिरची भजी पहिले असे दुकानं लागायचे.
नाही.
नमाज पूर्ण करताना दाखवलं ते. हे बाजार असतो तेव्हा बैलांचं वस्तू खरेदी करताना शेतकरी दाखवले. वेगवेगळे लोक वेगवेगळी वस्तू विकतात इथं. आता इथं ड्रेस विकता, इथं फळं विकताय, पुढं चटया, इकडे फळं आहे,
100 होता.
इकडं वाद्य विकताना आहे,
मग केव्हापासून चालू आहे ना?
टोप्या, लाकडी वस्तू, पोळपाट लाटणे, इकडे बांगड्या, इकडे तांबे पितळ्याचे भांडे विकताना दाखवलेले. तांबे पितळ्याचे नाही ते भांडे इथं त्यांनी बनवले, मस्त कलर वगैरे केला. इथं पेट्या विकताना, इकडे फोटो फ्रेम, लहान मुलांसाठी गाडी. बाजार जेव्हा भरतो तेव्हा काय काय असतं बाजारामध्ये गावाकडं ते दाखवण्याचा प्रयत्न आहे इथं. गावाकडे कशा वस्तू विकायला येत्या, देवाच्या मूर्ती वगैरे.
आपण रामाचा रथ नाही का?
हे पूर्ण देखावा रथाचा केलेला आहे.
आवडलो मामली.
गावाकडे तेलाचा घाणा आहे हा. छोटंसं किराणा दुकान दाखवलेलं आहे. सोनार दुकान आहे हे, खेड्यावरचं सोनाराचं दुकान.
आजारी आजोबांवर उपचार करताना, गोधडी शिवताना. सावकार आहे इथं. सावकाराचं घर दाखवलेलं आहे. सिद्धगिरी गार्डनमध्ये जाणार आहे आपण आता. म्युझियम बघितलं, आता आपण गार्डनमध्ये आलो आहे. गार्डन पण बघण्यासारखे. त्याच 200 रुपयाच्या तिकिटामध्ये आपण खाली आलो का गार्डनमध्ये पण एंट्री भेटते.
मॅडम म्हटलं.
खरी काही जण एंट्री गार्डनपासनं करतात, गार्डनपासनं मग वरती चालत येतात. पण जर बसने जात असाल तर मग वरती सोडलं जातं, मग तिकडनंच तिकीट घेऊन आधी म्युझियम बघून गार्डन बघू शकता. आणि आपल्याकडे कार वगैरे असेल तर मग डायरेक्ट खाली गार्डनपाशी, सिद्धगिरी गार्डनपाशी उतरून मग वरती जाऊ शकता. तिकीट तिथंच गेटवर पण भेटतं आणि मध्ये पण भेटतं.
पाहिलं ना किती खातो तो.
मस्त गार्डन बनवलेलं आहे. Kolhapur ची शान, कोल्हापुरी चप्पल दाखवली. ब्रिजमध्ये बनवलेला.
मोबाईल सांभाळा, पाडाल बेटा. ए नीट चाल रे. चला छोटू, हलू नको.
मध्ये ट्रेन होती लहान मुलांसाठी. इकडं वरती आल्यावर आपल्या भारतीय संस्कृतीत जे पंचकर्म करतात, पूर्ण बॉडी शुद्धीकरण, पंचकर्म ते दाखवलेले आहे.
पूर्ण बॉडी डिटॉक्सिक करण्यासाठी जे पंचकर्म केले जाते ते सर्व दाखवलेले याच्यामध्ये इथे.
हॅलो. हा, हॅलो.
प्रत्येक कर्माचे काही ना काही नाव आहे विशेष. झाले, आता आपण एक्झिट घेणार आहे.
वेगवेगळ्या जाती. मग ते पण.
छोटे छोटे झाडांचे प्रकार आहे हे सर्व. खूप प्रकार आहे, खूप प्रकारचे झाड आहे तिथे. अशा प्रकारे आपण 4 दिवस Kolhapur आत फुल एन्जॉय केला आहे.